नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लोकांपर्यंत पोचवा सुद्धा, हे फार महत्त्वाचं आहे. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत, माणिकराव कोकाटे यांचे कृषी मंत्रीपद जाणार का? जाणार असेल तर का जाणार आहे हे सुद्धा पुरावा मी देणार आहे. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. फोन नंबर या ठिकाणी वरती दिलेला आहे, 9822119472 या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअपला पाठवायचा आहे. जन्मवेळ, जन्मतारीख, जन्मस्थळ आणि तुमचे प्रश्न मला लिहून पाठवायचे आहेत. तुम्हाला नक्की तुमच्या प्रश्नांची उत्तरं दिली जातील. वळूया आपल्या विषयाकडे, जास्त वेळ न घालवता. माणिकराव कोकाटे हे कृषी सध्या आपले सरकारमध्ये कृषी मंत्री आहेत आणि अनेक पहिल्यापासूनच त्यांचं असं एक नाव पडलेलं आहे की नेहमी वादामध्ये असतात, काहीतरी बोललं जातं, वाचाळवीर म्हटलं तरी सुद्धा त्यांना हरकत नाही, परंतु त्यामुळे वाद मात्र निर्माण होत असतात. नुकतंच सध्या विधानसभेमध्ये रमी खेळतात याच्यावरती भरपूर वादविवाद झाले होते, झाले अजून चालू आहेत आणि यावरती त्यांचा राजीनामा सुद्धा विरोधी पक्ष मागत आहे. खरोखरच आता त्यांना राजीनामा द्यायची वेळ येणार आहे का हे आपण बघायचं आहे आणि ते देतील का हे सुद्धा बघायचं आहे. त्यांचा जन्म 26 सप्टेंबर 1957 रोजी झाला, म्हणजे त्यावेळी होता गुरुवार आणि नाशिक या ठिकाणी त्यांचा जन्म झाला. या ठिकाणी दिवसभर तूळ रास आहे, म्हणजे त्यांची रास ही तूळ रास आहे. तूळ राशीमध्ये कुंडली सुद्धा कशी रंग दाखवते याचं एक उत्तम आणि ज्वलंत उदाहरण तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. या ठिकाणी तूळ राशीमध्ये चंद्र, शुक्र, राहू, नेपच्यून हे एकत्र आहेत. चंद्र राहू एकत्र फडणवीसांच्या सुद्धा कुंडलीमध्ये आहेत, महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत. या ठिकाणी ह्यांच्या कुंडलीमध्ये सुद्धा आहेत. ह्यांना पदं अनेक मिळाली, वेगवेगळ्या पक्षातून सुद्धा त्यांनी परिभ्रमण केलेलं आहे आणि सर्व सुखसोयी सुद्धा त्यांना या ठिकाणी मिळाले. तूळ राशीमध्ये शुक्र हा सुद्धा चांगला आहे, परंतु वृश्चिक राशीतला शनी हा शत्रू राशीमध्ये समजला जातो, म्हणजे वृश्चिक रास ही मंगळाची रास समजली जाते आणि शनी हा वृश्चिक राशीमध्ये आहे आणि तो राशी कुंडलीमध्ये दुसऱ्या स्थानावरती आहे, कारण एक. त्यानंतर सिंह राशीमध्ये बुध आणि प्लुटो आहे. सिंह रास ही रवीची रास आहे आणि बुध ग्रह हा रवीच्या राशीमध्ये आहे आणि त्याबरोबर प्लुटो सुद्धा आहे. त्यामुळे मनावरती कंट्रोल राहत नाही, काही गोष्टी बोलून दिल्या जातात आणि त्यातून वादंग निर्माण होत असतं. सगळ्यात महत्त्वाचं, कुंडलीमध्ये कन्या राशीमध्ये रवी, मंगळ आणि गुरु आहे. मागील 2-3 भागामध्ये आपण व्हिडिओ केला होता, ज्यांच्या कुंडलीमध्ये कन्या राशीमध्ये मंगळ आहे त्यांनी अत्यंत सावधानतेने पावलं उचलायला हवीत. आणि सध्याच्या म्हणजे 28 तारखेपासून मंगळ ग्रह सध्या गोचरीने पुन्हा कन्या राशीमध्येच येत आहे आणि ह्यांच्या कुंडलीतला सगळ्यात अनिष्ट ग्रह आपण म्हणू शकतो की कन्या राशीतला मंगळ आहे. त्यामुळे काहीही त्यांनी बोललं तरी सुद्धा त्याचे वेगळे अर्थ काढले जातात आणि वेगळे अर्थ काढल्यानंतर त्यांच्यावरती गंडांतर येण्याची सुद्धा या ठिकाणी चान्सेस जास्त वाढतात. त्यामुळे प्रत्येक वेळेला वादामध्येच राहतात. कन्या रास ही बुधाची रास आहे आणि बुधाच्या राशीमध्ये असा हा मंगळ ग्रह आणि रवी ग्रह असल्यामुळे वाचाळवीर म्हटलं तरी सुद्धा म्हणजे अशा लोकांना हरकत नाही, अशी परिस्थिती या ठिकाणी होते. म्हणजे करायला जातात एक आणि होऊन बसतं एक, अशी वेळ अशा लोकांवरती येते. त्यामुळे कन्या राशीत मंगळ ज्यांच्या ज्यांच्या कुंडलीमध्ये आहे त्यांनी अत्यंत जपून पावलं उचलायची आहेत. सध्याच्या काळामध्ये सप्टेंबरपर्यंत असा योग सगळ्यांच्या कुंडलीमध्ये आहे, परंतु ज्यांच्या कुंडलीमध्ये कन्या राशीचा मंगळ आहे त्यांनी सांभाळून राहायचं आहे. पती पत्नीमध्ये वादावादी होणार नाही ही काळजी घ्यायची आहे. विरह होण्याची शक्यता पती पत्नींमध्ये होऊ शकते, भांडणं होऊ शकतात, या गोष्टीपासून अत्यंत जपायचं आहे. बोलण्यावरती कंट्रोल मात्र लोकांनी या दरम्यान ठेवायचा आहे. आता विषय राहिला राजीनाम्याचा. वृश्चिक राशीतला शनी आणि कन्या राशीचा मंगळ हे दोन मोठी कारणं आहेत. आणि जर गुरु हा गुरु नावातच वरदहस्त ज्यांचा आहे वरच्या लोकांचा, ते जर नाराज झाले तर ह्यांना राजीनामा द्यावा लागणार हे 100% आहे. आणि असे योग सध्या त्यांच्या कुंडलीमध्ये आहेत, म्हणजे राजीनामा त्यांना कृषी मंत्रीपदाचा द्यावा लागेल. दुसरं कुठलं मंत्रिपद मिळेल हा विषय बाजूला, मिळणार किंवा नाही, परंतु कृषी मंत्रिपदाचा मात्र त्यांना राजीनामा द्यावा लागेल हे सध्याच्या ग्रहमानानुसार दिसतं.
अशा लोकांनी काय करायचं आहे? कन्या राशीतल्या मंगळांनी सध्याचा आता श्रावण महिना सुरू होत आहे, या काळामध्ये तुम्ही अष्टविनायक यात्रा करू शकता, गणपतीची आराधना करू शकता, रोजच्या रोज गणपतीचे दर्शन घेऊ शकता आणि रोज संकटनाशन स्तोत्र आणि अथर्वशीर्ष रोजच्या रोज म्हणू शकता. किमान तुम्ही ऐकू तरी शकताच शकता. याबद्दल अत्यंत काळजी आणि खबरदारी अशा व्यक्तींनी घ्यायची आहे. नक्कीच हे उपाय केले तर तुम्हाला यश प्राप्त होईल, याबद्दल काही शंका नाही. परंतु या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर असं आहे की राजीनामा यांना द्यावा लागेल आणि तो घेतला जाईल, कारण तो कन्या राशीमध्ये मंगळ आणि गुरु या ठिकाणी आहे. वरची लोक नाराज होतील आणि थोडंसं तोंडावरती यांना कंट्रोल ठेवावं लागेल. तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर आम्हाला नक्कीच विचारू शकता आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र नक्कीच विसरू नका. नमस्कार.